दिवंगत अभिनेते laxmikant berde यांचा hamal de dhamal हा चित्रपट आजही प्रेक्षकांना खूप आवडतो. चित्रपटात प्रत्येक कलाकारांनी उत्तम अभिनय साकारलाय. तर या चित्रपटात अभिनेते anil kapoor यांना पाहुणा कलाकार म्हणून आपण पाहिलं. तर आता anil kapoor या चित्रपटाचे भाग कसे झाले याविषयी अभिनेते jaywant wadkar यांनी खुलासा केला. चित्रपट लिखाणाच्याच वेळी ठरलं होतं की anil kapoor as a guest म्हणून या चित्रपटात असतील. मी आणि विजय पाटकर anil kapoor यांना भेटायला गेलो होतो आणि त्यांना भेटून सांगितलं की एक मराठी फिल्म आम्ही करतोय आणि त्यात laxmikant berde आणि वर्षा उसगावकर आहेत, तर त्यात तुम्हाला ॲज अ anil kapoor यायचंय. ते ऐकल्यानंतर त्यांनी लगेच हो म्हटलं. एकही पैसा न घेता anil kapoor यांनी हा चित्रपट केला असून डबिंगला सुद्धा ते स्वतः हजर होते, असा खुलासा jaywant wadkar यांनी वननेस फिल्म्स या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत केलाय. hamal de dhamal हा चित्रपट तुम्हाला आवडतो का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.